नमस्कार, मी ऋषिकेश सकपाळ, ध्यास शेतीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मानावं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत की बरेचसे शेतकरी काही वेळा बागेमध्ये गवत मारण्याचं औषध वापरतात. तर शेतकरी बांधवांचं नुकसान काय होतं की आपण जेव्हा या बागेमध्ये गवतावरती गवत मारण्याचं औषध मारतो, त्याचं पहिलं नुकसान असं होतं की ते जमिनीमधले जीवाणू आहेत ना, यांच्या संख्येमध्ये घट होते. दुसरी गोष्ट म्हणजे जमीन ही चोपड होते. चोपड म्हणजे थोडीशी ती सुपीकता पूर्णपणे कमी कमी येत जाते. तिसरी गोष्ट म्हणजे अशी अशी आहे की ज्या बागेमध्ये आपण गवत मारण्याचं औषध मारतो त्या बागेमध्ये असलेले मित्रकिडे यांची मोठ्या प्रमाणात घट होते किंवा ह्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याचा परिणाम असा होतो की शत्रुकिड्यांची वाढ होते. शत्रुकिड्यांची वाढ झाल्यामुळे बागेमध्ये बरेच काजू किंवा आंबा आहेत जे आपले बागा झाडं लावतो त्यांना मोठ्या प्रमाणात किडीचा प्रादुर्भाव वाढण्याचं प्रमाण जास्त होतं. त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी शक्य होईल तेवढं आपल्या बागेमध्ये गवत मारण्याचं औषध मारण्याचं टाळलं पाहिजे. तुम्ही हाताने गवत काढा किंवा मशीनने गवत काढा, योग्य ठरलं जाईल.